M I T World Peace University आणि M I T School of Government यांच्या संयुक्त विद्यमाने तेरावी भारतीय संसद आज भरवण्यात आली होती. या ठिकाणी आपल्यासोबत राज्यसभेच्या खासदार फौजिया खान आहेत. मॅडम, आपण छात्र संसदेमध्ये भाग घेतला होता, काय सांगाल?
खूप सुंदर कार्यक्रम आहे हा आणि या संसदेमध्ये, छात्र संसदेमध्ये माझा टॉपिक होता ऑन जेंडर जस्टिस. तर मला ते खूप आवडला आणि मला असं वाटलं खूप या विद्यार्थ्यांसाठी उपयोगी राहील, कारण जेंज जेंडर जस्टिस आज खूप महत्त्वाचे आहे. आज जे काय चालू आहे महिलांच्यासाठी ते आपण सांगू शकत नाही आहे की हे रिअल वर्क आहे. आता हे पुढची भविष्याची पिढी हा हे काम निश्चितपणे करतील, कारण आज आम्हाला रिझर्वेशन दिला, पण रिझर्वेशन महिलांच्या ते बिल पास झाल्यानंतरसुद्धा ते इतका हिपॉक्रसी आहे त्या बिलमध्ये की ट्वेंटी नाईनमध्ये त्याचे इम्प्लिमेंटेशन होईल की थर्टी फोरमध्ये होईल की नाही होईल, काय सांगता येत नाही. सेन्सस होणं, डिलिमिटेशन होणं आणि मग ते बिल इम्प्लिमेंटेशनमध्ये आणणं, या पद्धतीचे पॉलिसीज जर आपण आकारले तर कसं होईल महिलांच्या. आता I have full trust on the new generation.
युवकांना राजकारणात येण्यासाठी काय आवाहन कराल?
युवकांना एकच आवाहन करेल करेल मी की तुम्ही आता सत्य घेऊन आणि खूप चांगल्या पका प्रकारच्या बदल या देशामध्ये घडवण्यासाठी राजकारणात या. याच्यात ऑनेस्ट आणि चांगले नॉन करप्ट लोकांची गरज आहे. तुम्ही या आणि आता या राजकारणाला सुधारा.
अ, युवकांनी राजकारणात बदल घडवण्यासाठी युवकांनी आलं पाहिजे असे फौजिया खान म्हणतात. व्हिडिओ जर्नालिस्ट पियुष हेरवडेकर सर, राजरत्न जोंधे, TOP NEWS MARATHI, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.